रोहा तालुक्यातील वरसे ग्रामपंचायत हद्दीत एका अनोळखी महिलेने मुलीला पळून नेण्याचा प्रयत्न केल्याची घटना समोर आली आहे. वरसे गावातीलच एका छोट्या मुलाच्या हुशारीमुळे सदर महिलेचा डाव फसला आहे. सदर घटना समजताच ग्रामस्थांनी महिलेचा शोध घेण्याचा प्रयत्न केला व घटनेची माहिती रोहा पोलीस स्टेशनला दिली. वरसे ग्रामपंचायत हद्दीत अशी घटना पहिल्यांदाच घडल्याने सर्वत्र भीतीचे वातावरण पसरले आहे. अंगणात खेळत असलेल्या मुलीला एक अनोळखी महिला तोंड दाबून उचलून नेत असल्याचे लक्षात येताच तिथे खेळत असलेल्या मुलाने आरडाओरडा सुरू केल्याने सदर महिलेने मुलीला ढकलून देऊन त्या ठिकाणाहून पळ काढला. घरातील महिला कामात व्यस्त असल्याने घरातून बाहेर येईपर्यंत सदरची महिला अंधाराचा फायदा घेत पळून गेली. घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी शोधकार्य सुरू केले आहे. अशी घटना आपल्या लगतच्या गावामध्ये घडू नये यासाठी नागरिकांनी सतर्क राहणे गरजेचे असून अशी कोणती अनोळखी महिला किंवा पुरुष आपल्या गावात किंवा आसपास संशयास्पद वाटल्यास त्वरित रोहा पोलीस स्टेशनला खबर द्यावी, असे आवाहन रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देविदास मुपडे यांनी केले आहे.
कांबळे, आपण या गावातले, वरसे गावातले ग्रामस्थ आणि आपल्या गावामध्ये आता 8, 8:15ला एका महिलेने एका मुलाला उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. काय नेमकी याची घटना आहे?
घटना काय, 8:15, 8च्या दरम्यान एक अनोळखी महिला गावामध्ये आली. तर गावाचं एक तिथे कोणी नसताना जी पोरं मंडळी आहे ती सर्व अंडीच्या प्रॅक्टिससाठी आली होती. महिला कामा म्हणजे जेवण बनवायच्या कामामध्ये होते. एक कालोखामध्ये त्या लहान मुलीला एका अज्ञात महिलेने पकडले. तिचं तोंड दाबलं. ते साईडचा एक मुलगा होता, तो जोरात असा ओरडला. त्यामुळे त्या महिलेने त्या मुलीला तिथे ठेवून पळ काढला. हां, आणि सर्व महिला नंतर सर्व महिला एकत्र होऊन आम्ही सर्व शोध, मुलांना सर्व सांगितलं आम्हाला इकडे सर्व शोध आम्ही घेतला, तर काय ती महिला कुठे सापडली नाही. तर अशी घटना परत कुठे इथे झाली नाही पाहिजे. त्या ठिकाणी आम्ही आता पोलीस स्टेशनमध्ये पण त्याची नोंद केलेली आहे. आणि ज्या सर्व नागरिकांना व्यवस्थित ताकीद देऊ की मी असे सर्व नागरिकांना आवाहन करतो की अशी घटना परत हे घटली झाली नाही पाहिजे. या ठिकाणी सर्व नागरिकांनी सतर्क राहा, हा आमचा आव्हान आहे.
Janoday करिता अमुलकुमार जैन, रायगड.